नमस्कार मंडळी, Swad aaplya gharcha या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बटाट्याची भाजी तयार करणार आहोत. आपली जी पद्धत आहे करण्याची ती थोडी वेगळी आहे, पण चवीला भाजी मात्र अप्रतिम लागणारी आहे. चला वेळ न करता रेसिपीला लगेचच सुरुवात करूया.
आज आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. त्यासाठी इथं 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे आधी सोलून घेतले आणि काळे पडू नये म्हणून ते मी पाण्यात टाकून घेतलेले आहेत. आपण बटाटे सोलले आणि ते पाण्यात टाकले नाही तर मग ते काळे पडतात. आता हे बटाटे मी नंतर कापून घेणार आहे. आता भाजीसाठी इथे बघा मी लसूण, आलं आणि त्यातच कोथिंबीर सुद्धा बारीक करून घेतलेली आहे. आता हे छान मी ठेचून घेतलेलं आहे. इथे बघा हळद घेतलेली आहे. त्यानंतर पोहे खाण्याचा 1 चमचा भर एवढा गरम मसाला आणि अख्खं जिरं सुद्धा घेतलेलं आहे. 1 चमचा एवढी धनेपूड, मोहरी, चवीप्रमाणे लाल तिखट, कसुरी मेथी, मीठ आणि बारीक कापून घेतलेली कोथिंबीर सुद्धा घेतलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे लागणार आहे ते या भाजीसाठी फेटून घेतलेलं दही. ही लहान वाटी भरून एवढं दही मी घेतलेलं आहे. आता हे बटाटे मी कापून घेणार आहे. आपल्याला आता हे बटाटे साधारण अशा फोडी याच्या ठेवायच्या आहेत बटाट्याच्या, जास्तही बारीक नाही किंवा जाड नाही, अशा फोडी आपल्याला करून घ्यायच्या आहेत. आता हे राहिलेले पूर्ण बटाटे जे आहेत ते मी असेच कापून घेणार आहे. आता हे बटाटे कापून झाल्यानंतर आता मी हे पाणी छान गरम करणार आहे आणि त्या पाण्यात हे बटाटे टाकणार आहे. आता तुम्ही म्हणाल की आपण जे बटाटे कुकरला शिजवून घेतो तशाच पद्धतीची ही भाजी होणार आहे, तर नाही, ही तशा पद्धतीची भाजी होणार नाही. कारण आपण जे बटाटे कुकरला लावून घेतो ते बटाटे जास्त शिजले जातात आणि त्याची तशी चव लागत नाही. आता ही ज्या प्रकारे मी हे बटाटे कापून गरम पाण्यात टाकणार आहे त्या भाजीची चव खूप वेगळी लागणार आहे. त्यासाठी आता हे बटाटे मी उकळत्या पाण्यात टाकणार आहे. आता या भांड्यामध्ये मी पाणी टाकून घेत आहे. आता बटाटे या पाण्यामध्ये मी टाकून घेणार आहे. आता हे बटाटे जोपर्यंत शिजत आहेत तोपर्यंत आपण भाजीच्या फोडणीची तयारी करणार आहोत. आता सर्वात आधी आपण तेल टाकून घेणार आहोत. आता सर्वात आधी तेल तापल्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकणार आहे. मोहरीनंतर मी जिरं टाकून घेणार आहे त्यामध्ये. आता लसूण, आलं आणि कोथिंबीर बारीक करून घेतलेली आहे ते सुद्धा घातलेलं आहे आणि छान हे मिक्स करायचं आणि शिजवून घ्यायचं आहे आपल्याला.
हळद, गरम मसाला, धनेपूड, चवीप्रमाणे लाल तिखट आणि आता कसुरी मेथी सुद्धा यातच घालणार आहे आणि छान हे मिक्स करणार आहे. आता या मसाल्यातच थोडं मीठ मी आता घालणार आहे आणि थोडं नंतर घालणार आहे. बारीक कापून घेतलेली कोथिंबीरही यातच घालायची आहे आपल्याला आणि छान हे मिक्स करायचं आहे. आता जे दही घेतलेलं होतं ते दही सुद्धा आपल्याला आताच घालायचं आहे आणि पूर्ण हे बघा मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम एकदम मीडियम करायची आहे. आता आपल्याला यामध्येच थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे. बटाटे पाहू शकता आता बऱ्यापैकी शिजलेले आहेत, जास्तही आपल्याला हे शिजवायचे नाहीयेत बटाटे. आता आपण अगदी 2 ते 3 मिनिटं हे बटाटे शिजू देणार आहोत आणि नंतर काढून घेणार आहे मी. आता बटाटे हे मी पूर्ण काढून घेतले, बटाटे यामध्ये टाकून घेणार आहे पूर्ण. आणि बटाटे आपल्याला 60 ते 70% एवढे शिजवायचे आहेत. आता हे बटाटे टाकून झालेले आहेत माझे पूर्ण. आता छान हे मी पूर्ण मिक्स करून घेणार आहे आणि आता आपण राहिलेलं मीठ सुद्धा आता यामध्ये घालणार आहोत, कारण 2 वेळा मी मीठ टाकून घेतलं, कारण तुम्ही भाजीच्या मसाल्यात तेल जर आपण करतो मसाला तयार त्यामध्ये मीठ टाकायचं, कारण त्यामुळे भाजीची चव खूप छान लागते. आणि वरून बारीक कापून घेतलेली जी कोथिंबीर राहिलेली होती आपली ती पण घातलेली आहे. तर ही भाजी आता छान शिजत आलेली आहे. ही भाजी तुम्ही पुरी बरोबर, चपाती बरोबर, भाकरी किंवा एवढंच काय तर तुम्ही भाताबरोबर सुद्धा ही भाजी खाऊ शकता आणि टिफिनलाही ही भाजी तुम्ही देऊ शकता. दही असल्यामुळे या भाजीची चव खूप छान लागते आणि ही भाजी मुलं तर काय मोठी मंडळीही आवडीने खातील. पद्धतीने ही भाजी आपली आता तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. पुन्हा आपण अशाच एका नवीन रेसिपी सोबत भेटूया, तोपर्यंत धन्यवाद.